मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा शीर्षक आहे नात्यातील गोडवा टिकवण्यासाठी बेडरूममध्ये ह्या वस्तू नको. कोणत्या? चला तर बघूया. पती पत्नीमधील नात्यात गोडवा टिकवून ठेवण्यासाठी किंवा वाढवण्यासाठी बेडरूममध्ये काही वस्तू ठेवणे टाळल्या पाहिजे. परंतु आजच्या काळात याबद्दल जागरूकता नसल्याने लोक चुका करत असतात. वास्तुशास्त्राचे एक विशेष वैशिष्ट्य आहे. पुढे बघूया मित्रांनो, वास्तुशास्त्राचे एक विशेष वैशिष्ट्य आहे जे संपूर्ण घरासाठी असू शकते आणि त्याच वेळेस वास्तुशास्त्राने घराच्या प्रत्येक भागासाठी आणि खोलीसाठी देखील ते सुचविलेले आहे. तथापि कालांतराने या गोष्टी लोकांच्या मनातून बाहेर पडू लागल्या आणि त्यामुळे जीवनही विस्कळीत होऊ लागले. अरे बाप. बेडरूम ही घरातील सर्वात महत्त्वाची खोली आहे. पती पत्नीमधील नात्यात गोडवा असेल तरच कुटुंबात गोडवा येईल. परंतु पती पत्नीमधील नात्यात गोडवा तेव्हाच राहील जेव्हा एकमेकांना समजून घेण्याची क्षमता जोपासली जाईल आणि त्याच वेळी वास्तुशास्त्र समजून घेण्याची आणि अंमलात आणण्याची मानसिकता देखील जोपासली जाईल. पुढे बघूया मित्रांनो, वैवाहिक जीवनात व्यत्यय आणू शकणाऱ्या काही वस्तू बेडरूममध्ये चुकूनही ठेवू नये. काय ते बघूया. आज आपण बेडरूममध्ये काही गोष्टी ठेवणे कायमच टाळावे. त्या कोणत्या वस्तू आहेत याबद्दल चर्चा करणार आहोत आपण. तुटलेली काच किंवा फुटलेला आरसा. बेडरूममध्ये कधीही तुटलेली काच ठेवू नये. अनेक घरामध्ये झाडे बेडरूममध्ये देखील ठेवलेली असतात. तर काचेचे हुक किंवा तुटलेले हँडल, काचेचे कप किंवा तुटलेल्या हँडल असलेल्या फ्लास्कचा वापर भांडी म्हणून केला जातो. कचऱ्याचा सर्वोत्तम वापर करण्याची ही भावना वाईट नाही, पण ती बेडरूममध्ये ठेवणे चुकीचे आहे. Very good. त्याप्रमाणे जर बेडरूममधील आरशात तडे गेले असतील किंवा आरशातील प्रतिबिंब एकसारखे नसेल किंवा आरसा बसवण्यासाठी वापरलेला पारा निघून गेलेला असेल तर अशा आरसा बेडरूममध्ये ठेवू नये.
आणि तो ताबडतोब बदलावा किंवा तो दुरुस्त करावा. Very good. बेडरूममध्ये तुटलेल्या काचेपासून बनलेली वस्तू ठेवल्याने किंवा तुटलेला किंवा खराब झालेला आरसा ठेवल्याने वैवाहिक जीवनात तडा जाऊ शकतो. अरे बाप. आणि अंतर्गत नातेसंबंधामध्ये कलह निर्माण होऊ शकतो. पुढे बघूया मित्रांनो. बेडरूम पासूनही पाणी दूर ठेवा. बेडरूममध्ये कधीही मत्स्यालय ठेवू नये. बेडरूममध्ये पाण्याचे चित्र किंवा पेंटिंग देखील ठेवू नये. पाणी हे प्रवाहित असल्याचे लक्षण आहे. वास्तुशास्त्र म्हणजे की जर पाणी बेडरूममध्ये ठेवले तर भावना वाहून जातात. तरी बापरे. पाणी साठवून ठेवणे म्हणजे थेट नात्यामधील विश्वासात तरलता आणणे. अरे बापरे, विश्वासात तरलता आणणे. श्रद्धा दगडासारखी भक्कम असली पाहिजे. श्रद्धा ही दगडासारखी भक्कम असली पाहिजे. आज कदाचित काही फरक पडणार नाही आणि 5 वर्षानंतरही काही फरक पडणार नाही, पण पाणी अस्थिर आहे. जर विश्वास पाण्यासारखा झाला तर 2 दिवस विश्वास आणि 2 दिवस 4 दिवस अविश्वास राहील. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.